नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत जी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच महाराष्ट्र टी ई टी दोन हजार चोवीस ही एक्झामिनेशन झालेली होती, तर त्याची जी अंतिम या अगोदर एक आपली आन्सर की जी आहे तर ती आलेली होती. त्यानंतर जी फायनल आन्सर की जी आहे तर ती आता वेबसाईटवर आलेली आहे. तर ती कशा प्रकारे चेक करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर काय त्यांनी नोटीस दिलेली आहे तर ते प्रसिद्धी पत्रक जे आहे तर ते आता आपण बघूयात आणि त्यानंतर लगेच आपण उत्तरसूची कशा प्रकारे चेक करायची ते पण लगेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जे प्रसिद्ध पत्रक आहे तर ते बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीस परीक्षा दिनांक बघा तुमची दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला झालेली होती. त्यानंतर बघा जी अंतिम अंतिम उत्तरसूची आहे त्याबद्दल हे प्रसिद्धी पत्रक आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेची अंतम अंतिम जी उत्तरसूची आहे तर ती अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. म्हणजेच अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला प्रसिद्ध करण्यात आली होती फर्स्ट आन्सर की. या परीक्षेच्या पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड च्या प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास ते परीक्षा परिषदेकडे सोळा बारा दोन हजार चोवीस पर्यंत अखेरपर्यंत पाठवण्याबाबत दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आले होते. म्हणजेच बघा तुम्ही सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यावर आक्षेप घेऊ, म्हणजे तुम्हाला काही त्रुटी असतील, काही चुकीचे प्रश्न दिलेले असतील तर त्यावर तुम्ही आक्षेप घेतलेला होता. त्यानंतर बघा विहित मुदतीत प्राप्त झालेली लेखी निवेद निवेदनावर विशेष तज्ज्ञांचा अभिप्राय घेऊन अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर बघा जी फायनल आन्सर की आहे तुमच्या जे विषय तज्ज्ञ आहे त्यांच्याकडून अभिप्राय घेऊन त्यांनी अंतिम उत्तरसूची काय प्रसिद्ध केलेली आहे. या अंतिम उत्तरसूचीबाबत कोणतेही निवेदन आक्षेप स्वीकारले जाणार नाही. म्हणजेच यानंतर जे तुमचे जरी काही प्रश्न चुकीचे दिले तर त्यावर काही तुमचे निवेदन आक्षेप स्वीकारले जाणार नाही. म्हणजेच हीच अंतिम उत्तरसूची असणार आहे. त्यानंतर काय त्याच्यामध्ये चेंजेस होणार नाही. या अंतिम सूचीनंतर महा टी ई टी दोन हजार चोवीस परीक्षेचा निकाल यथावकाश परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याची संबंधित परीक्षा परीक्षार्थींनी नोंद घ्यायची आहे. दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस ला ही नोटीस आलेली आहे. तर हे जे प्रसिद्ध पत्रक होतं तर त्याविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर परत तुम्हाला महा टी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे.
प्रसिद्धीपत्रकाविषयी आता आपण माहिती बघितलेली आहे, म्हणजे ही अंतिम उत्तर सूची असणार आहे, यानंतर बदल काही होणार नाही. आता तुम्हाला बघा आन्सर की कुठे चेक करायचे आहे, तर Maha T E T dot in गुगलवर सर्च केल्यानंतर बघा असं होम पेज ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा अंतिम उत्तर सूची प्रसिद्धीपत्रक, यामध्ये जी आपण नोटीसची माहिती बघितली ती नोटीस जी आहे तर या ठिकाणी तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यानंतर बघा अंतिम उत्तर सूची बघण्यासाठी येथे क्लिक करा. या सेकंड नंबरला जी लिंक आहे तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा असे पेज ओपन झालेले दिसेल. त्यामध्ये आता तुम्ही जो पेपर फर्स्ट दिलेला असेल किंवा पेपर सेकंड दिलेला असेल त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याने पेपर फर्स्ट दिलेला आहे पहिली ते पाचवीसाठी, त्यानंतर कोणते माध्यम, मराठी माध्यम, इंग्रजी, उर्दू अशा प्रकारे तुमचं जे माध्यम आहे तर ते चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जो दुसरा पेपर असतो त्यामध्ये गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र असे दोन विषय असतात. तर तुमच्या विषयानुसार तुम्ही या ठिकाणी तुमचा विषय सिलेक्ट करायचा आहे. विषय सिलेक्ट केल्यानंतर तुमचं माध्यम जे आहे तर त्यानुसार तुमची आन्सर की जी आहे म्हणजेच अंतिम उत्तर सूची जी आहे तर ती डाउनलोड करू शकता. तर आपण एक्झाम्पलसाठी बघा पेपर फर्स्ट पहिली ते पाचवी यामधील मराठी माध्यम जे आहे तर त्याची डाउनलोड करूयात. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशी पी डी एफ डाउनलोड झालेली दिसेल. बघा पेपर फर्स्ट या ठिकाणी बघा पेपर फर्स्ट पहिली ते पाचवी शिक्षकांकरिता. त्यानंतर ही तुम्ही उत्तर सूची आणि तुमची जी ओ एम आर शीटची जी कार्बन कॉपी आहे तर त्यावर तुम्ही कंपेअर करून तुमचा फायनल रिझल्ट बघू शकता. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र टी ई टी दोन हजार चोवीस ची अंतिम उत्तर सूची जी आहे तर ती कशा प्रकारे चेक करायची, तसेच जे प्रसिद्धी पत्रक होतं तर त्याविषयी सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.